नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत उपवासासाठी लागणारे साबुदाण्याचे लाडू. हे लाडू जरी साबुदाण्याचे असले तरी हे लाडू इतके सॉफ्ट आहेत की अगदी ज्यांना दात नाही ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतील, इतके सॉफ्ट हे लाडू बनतात. साबुदाण्याशिवाय आणखी याच्यामध्ये मी 2-3 वस्तूंचा वापर केलेला आहे. साखर न वापरता मी गूळ वापरली, कारण गूळ हा चांगला असतो, पौष्टिक असतो आणि इतरही आणखी वस्तू वापरल्या आहे ते आपल्याला व्हिडिओ बघितल्यानंतर कळेलच. एक लाडू मी आता आपल्याला तोडून दाखवते. तोंडात टाकताच विरघळेल इतका सॉफ्ट हा लाडू बनतो. आणि या लाडूंना फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, हे लाडू बाहेरच आरामात 1 महिना टिकतात. नेहमी नेहमी उपवासाचे तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे लाडू एकदा नक्की ट्राय करा. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना खूप आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 वाटी साबुदाणा, पाऊण वाटी शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेतले मी, 1 वाटी सुद्धा घेऊ शकता. अर्धी वाटी सुकलेल्या नारळाचा किस, तुम्ही घरी सुद्धा खोबरं किसून घेऊ शकता, हा मी रेडीमेड घेतला. क्रश कोकोनट ही घेतली आहे मी. 1 वाटी गुळाची पावडर, माझ्याकडे पावडर होती म्हणून घेतली, तुम्ही गुळ सुद्धा चिरून घेऊ शकता किंवा मग 1 वाटी साखर घ्या. आणि हे आहे पाव वाटी साजूक तूप, कमी जास्त लागेल तेव्हा आपण घेऊ. साबुदाणा आता भाजून घ्यायचा छान, अगदी हलका होईपर्यंत भाजायचा. याला भाजायला कमीत कमी 8 ते 10 मिनिट नक्कीच लागतील, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. साबुदाण्याचा कलर चेंज झाला आणि हा थोडासा मोठा झाला म्हणजे हा आता छान व्यवस्थित भाजला गेला. बघू शकाल आपण, याला 10 ते 12 मिनिट लागले मला मीडियम टू लो फ्लेमवर भाजत भाजत. आता याला थंड करून घ्यायचं. हे भाजलेले शेंगदाणे आता मी मिक्सरमधून काढून घेते आणि साबुदाणा सुद्धा आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. झाले मिक्सरमधून शेंगदाणे. आता साबुदाणा सुद्धा अगदी बारीक पावडर करून घ्यायची याची मिक्सरमधून. साबुदाणा जर छान भाजलेला असेल तर बारीक पावडर खूप छान होते याची. एकदम बारीक असा काढून घेतला मी मिक्सरमधनं, छान याची बारीक पावडर तयार झाली, अगदी मैद्यासारखी मस्त पावडर तयार झाली याची. कढई तापायला ठेवली, त्यात टाकायचं आता आपल्याला 4 टेबलस्पून किंवा मग पाव वाटी तूप. यातच घालूया ही साबुदाण्याची आपण तयार करून ठेवलेली पावडर. याला आता लो फ्लेमवर आपण थोड्या वेळ हलवून घ्यायचं.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे काजूची पावडरसुद्धा करून टाकू शकता. मी काजूची पावडर नाही टाकणार आहे, मी थोडेसे फक्त कापलेले बदाम टाकणार आहे. या पिठाला आपण जसं शिरा भाजतो तसं अगदी थोडंसं भाजून घ्यायचं, खूप जास्त नाही भाजायचं. याला 3 ते 4 मिनिट झाले. आता छान खमंग अशी याची वास येते, छान सुगंध येईपर्यंत याला भाजायचं. यात टाकते मी ही थोडीशी 1 टीस्पून वेलची पूड. यातच आता घालूया आपण हे खोबरं. याला सुद्धा थोडंसं परतवून घ्यायचं. या स्पॅच्युलाने मला व्यवस्थित हलवता येत नाहीये, त्याच्यामुळे मी आता स्पॅच्युला चेंज करते. खोबरं आता थोडं होत आलं की लगेच आपण आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर त्यात घालायचा गूळ. गूळ घाला किंवा साखर घाला, काहीही घाला. तुमच्याकडे पावडर नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गूळ चिरून घ्या आणि तो सुद्धा घालू शकता. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि हे बदाम, हे सर्व साहित्य आता छान मिक्स करून घ्यायचं. गॅस मी बंद केला. हे मिश्रण थोडं मला कोरडं वाटत आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अजून 2 टेबलस्पून तूप घालते. जर तुम्हाला तूप नसेल घालायचं तर मग तुम्ही याला परत मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्या. पण मिक्सरमध्ये फिरवायच्या आधी मग एक लक्षात ठेवा की तुम्ही कापलेले बदाम आधी टाकू नका. बदाम बाजूला काढून घ्या, बदाम नंतर टाका मिक्सरमधून काढल्यानंतर. तुम्ही जर मिक्सरमधून काढलं या मिश्रणाला तर तुम्हाला पुन्हा तूप टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी शेंगदाण्याला तेल सुटतं. आता याला मी मिक्स करून घेते. जर तुम्हाला लाडू वळता आले नाही तर मी सांगितल्याप्रमाणे याला पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवा. याचे आपण लाडू वळून घ्यायचे. हे थंडही झालं तरी चालतं, काहीही होत नाही, छान लाडू वळल्या जातात. हे लाडू आपण थोडे छोटे छोटेच बनवायचे, कारण खूप मोठा लाडू न खाल्ल्या जात नाही हा, त्याच्यामुळे छोटे छोटे बनवायचे. बघू शकाल आपण किती मस्त आणि पटकन बांधला जाते. तुम्हाला सांगितलं मी तसं जर तुम्ही मिक्सरमधनं फिरवलं तरी चालतं, म्हणजे मग तुम्हाला तूप टाकायची गरज नाही, मग तूप टाकू नका. याला थोडंसं हातावर असं फिरवलं की हाताच्या उष्णतेमुळे याला छान आकार पण येतो आणि हा लाडू गरम होतो. हवं असल्यास तुम्ही इथे याला थोडासा पिस्ता सुद्धा लावू शकता. 2 लाडू बांधून घेतले मी. आता मी याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा बांधून घेते. याला 2 हाताची सुद्धा गरज नाही हे लाडू बांधताना. तयार झाले आपले उपवासासाठी चालणारे हेल्दी लाडू. हे लाडू बाहेर सुद्धा 1 महिना आरामात छान राहतात आणि हे अतिशय सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे हे कुणालाही खाता येईल. तर आपण सुद्धा नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा.